आईला तुका झाला तिने.
तुकाच घालला. कसली मोठी भेटले, मस्तच काम झाला. नाईट fishing, नाईट फिशिंगचा थरार. बाबा, काय होता?
वरती.
काहीतरी आलेला.
मासा होता.
आम्ही आता जाला टाकलाय, त्याचा ड्रम इथं आलेला आहे. आम्ही शोधून शोधून जमलो, कालोखात दिसत नव्हता. आम्ही जाम खाली गेलतो. शेहेंच्या जाल्याचा ड्रम आलेला आहे आणि आता बघूया आपल्या शेहेंच्यामध्ये किती शेहेंचे लागलेत. मंग्याने घेतली कमांड हातात.
बॅटरी ठेवा लागली.
का?
जाळ घ्यायचं ना आपल्या होडीत.
घ्यायचा आहे?
घ्यायचं म्हणजे वरती मासे घ्यायचे बघायचे
आबा, आले आले, गुतवला. काय धरू?
वरती तो.
ए इकडे आणि पलटी करू.
हां, त्याच्यावरनं टाकून इथे पण रिशी टाक.
आला आला. अरे पहिलीच पहिलीच वरस, पहिलीच वरस. हो हो. आणि आपल्याला भेटलेली पहिली दणकी वरेश. अशी गुतली ती. आला, आधी नव्हती गुतली एवढी, आता गुतली. <laughs> पक्की आली वरस मोठी सपाटी. आपल्या जालेच्या टोकालाच पहिला गेम झालेला आहे आपला. जाल फाडून काढशील वाटतं तू.
काय कशी कुठली तिच्या?
पहिलेच. ओ काय हा?
बोईट.
सपाट्या बोईटाने उडी मारली. जामच गुतले. ताजा माल, ताजा माल. तोंड वाचलं तिने. दाखव. ही बघा कसली ढांडी वरच भेटले. झाला पाहिल्यास ह्याच्यात काम. अजून आमचा जाल 100 मीटर पालवायचा आहे. अरे रे रे, आपली व्हिडिओ चालत नव्हती आणि मजबूत साईजचा शिंगाला आला.
आईच्या.
शा, मेन सीन कॅप्चर करायचा राहिला. पण मित्रांनो बघा हा कसला साईजचा शिंबोरा, शिंबोरा <laughs> शिंगाला.
क्वाक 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 वर्डन आहे. अरे वर्गणीचा शिंगाला या.
तोडू काय?
तोड मग काय ते डेंजर काटा कोण ठेवील त्याचं. हा बघ कसला डेंजर काटा. ओरिजिनल शिंगाला या. एवढ्या साईज पण होते याची.
ह्याच्यापेक्षा मोठी होतं.
काय बोलतं. हा बघा, हा वल्गणीला ज्या शिंगाल्या चढतात त्यातला शिंगाली, पण ही शिंगाली नाही आहे, हा शिंगाला झालाय त्याचा.
त्याला बोलतात टोकेरा.
नाही, हा नाही टोकेर.
टोकेराच आहे.
लागला ना शेवटी, शेवटी लागून घेतला ज्यांनी. वाटला
थोडंसं वरती लागला.
झोंबल, वाईच वाईच झोंबल,
दणकट.
वाईच दणकट झोंबल. आता ते बोईट धनाधन उड्या मारतात. मी फर्स्ट टाइम बघितलाय ओरिजिनल शिंगाला एवढा मोठा असतो. तो वर्गणीला पकडलेल्या शिंगाल्या
पण छोट्या छोट्या.
पाव पाव किलोचा भेटला होता, पण हे एवढा मोठा. अरे अरे गुत्तल
आवाज ऐकला काय?
आवाज दे तोंडात त्याचे कांडाला गेले. आता कॉक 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 करताना <laughs> काम 25 झालेलं आहे सध्या तरी. टाकून आम्हाला फक्त एकच तास झालता, तोपर्यंत आम्ही गळ टाकत होतो.
71.
पॉ मस्त साईजचा शिंगाला दाखव. तिकडे होतं त्याला,
तिकडेच ठेवते.
चला गेला, कक्षात गेला. आणि आपला व्हडकाम पुन्हा चालू झालेला आहे. मगाशी व्हिडिओ तर आला नाही काय व्हडकाम, तर तुम्हाला आता दाखवतो. माझा हात दुखलं, शिंगाला लागला तेव्हा बघितला व्हिडिओ चालूच नव्हता. आहू आहू शिरप्या शिरप्या रे शहेनशा, हा याला बोलता शहेनशा जाल. याच्यामध्ये 3 कंडाली एकत्र असतात, त्यामुळे मासा
दोन साईडला 5 अंगली आहे आणि मध्ये अडीचचा आहे.
दोन साईडला 5 बोटांचा आणि मध्ये 2.5 बोटाचा जाल. हे तर काय आहे, काय नाही रे, काहीतरी आला वाटतं.
भाई, दोन आले म्हणजे अजून पुढे काहीतरी येणार.
बस बस, मागे आपल्याला दोन आलेत, त्यामुळे अजून पुढं काहीतरी येऊ शकतं, आम्हाला आशा आहे. आता आमचा जे हा बघा एक जाल जॉईन केलता तो आलेला आहे. आता पुढचा नवीन जाल आहे, त्याच्यात काय लागतंय बघू. हा बघा, हात दुखला. मंगेश पारंगे कॉलिंग. मंगेच्या घरना फोन येतोय, मंगेची आवाज येते का नाही? ये रे गना ये रे माशा, एक तरी ये रे माशा, ये रे माशा. पिशव्या, पिशवी आली पिशवी.
ते बरेचसे येतात.
ए राहू दे, काय काढू थांब, निघतंय तर कशाला ठेव.
जाईल ती.
दोन माशांची झाली ग झोंबी. दोन माशांची झोंबी होईल, त्यामुळे तिसरा मासा आला पाहिजे. असा इकडे कुठं चालला से शेनशा? एक हाताने भरते म्हणून शेनशा चाललाय तिकडं. थांब तिच्या असला काय रे मला काय नाहीये. अरे इथला जॉईंट कुठला होता? हा जॉईंट आहे काय?
बघ बघ कसं उडला.
ओ हो, असला उडला बघा. आत्ताशी एक संपला. हा बघा, आत्ताशी दुसरा झाला. मगाशी काय तुकडा पडलेला वाटतं.
तर नाही, जॉईंट आहे ते, मध्ये जॉईंट मारले.
आयला हात दुखला माझा पण वडून वडून. ये 2च मिनटं झाली हात वडून वडून. हाताच्या एक हाताने वडते म्हणून दुखते वाटतं तो, नाही तर नसता दुखला. जाल बघा कसा चाललाय, इकडनं खेचायचा आणि होडीच्या वरनं चालला तिकडं.
सोडून
बघा कसं चाललाय मस्तपैकी. हु हु. हात कामातून गेलेला आहे. हो, नाईट फिशिंगचा अनुभव घेत असताना मी पहिल्यांदा आलोय खाडीमध्ये रात्रीचा चाला टाकायला.
जाऊ नको ह्याच्यात या. रे,
हां, जाऊ नका तुम्ही तिकडून तिकडून उड्या मारून, ह्याच्यातनं या, आम्हाला दर्शन द्या.
जाऊ नको.
दर्शन दिलं का तुम्हाला आतमध्ये डायरेक्ट?
तुम्हाला दर्शन द्या आम्हाला, मग तुम्हाला आम्ही होडीत बसायला शेअर करून दाखवतो तुम्हाला. होडीनंतर घरची, घरून नंतर तव्याची, तव्यानंतर <laughs> आमच्या पोटाची, अशी बारीकशी शेअर. म्हणजे आपल्या एका जाल्याला दोन मासं लागलं, एक वरस लागली, एक शिंगाला, आणि हा दुसरा जाल आहे. दुसऱ्या जालाला काय पिशवी. बाय. टाकताना काय वाटलं नाही, आता वाढताना मासं पाहिजे, मासं घ्या, मासं. खांदा उतरायची पाली आली ना, मासं पाहिजे तुम्हाला. एक हात दुखला माझा, पण मी दुसरा हात घेतला. साला होय, अरे इकडे आई, ओय कम here, ओय. आता हात दुखला माझा, त्यामुळे मासा आल्यावरती दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, वाढता वाढता अजून एक शिंगाल्याचं आगमन झालेलं आहे. हा आहे बारीकसा, हा बघा. कॅमेरा जस्ट खिशात ठेवला आणि लगेच शिंगाला लागला. बारीकशा शिंगाल्यावरती आमच्या माशांमध्ये भर पडली आणि आमचा तिसरा मासा आलेला आहे. अशी गेले तिकडे कंडाल. अरे सोडू नको,
बरं सोडा जरा.
गुतल तो.
नाही कुठं जा बघ. गेला ना, संपला.
असं नाही. सुटला, सुटला का गुतला?
सुटला तो आता. सुट्ट्या हो, सुट्टी हवी.
सुटला.
हं? काटा खाली कर जायला. छाट काटर हे करणार नाही ते मोडल्याशिवाय.
टाईटच ठेवतात ना ते.
हा बघा बारीकसा पण ओके. ते बघा पाद्यानिसा धनाधन याच्या वरना उड्या मारतात. रे गणा ये रे गणा. आता मी उभा राहिलोय, उभा. 1x लावायला लागेल, 1x लावलाय, 1x. त्याच्यामुळे उभा राहिल्यावर लगेच दिसतं सगळं. आले रे वडबाज झाला, वडबाज झाला. कॅमेरा ठेवला का बरोबर लागतंय. अशा तऱ्हेने आमचा जाल संपलेला आहे. असा दूरपर्यंत गेलेला आमचा जाल संपून आम्हाला 3 मासे भेटले. 3 मासे दाखव रे इकडं. मी बसतो.
कुठं चालू तिकडे.
हां, एक शिंगाला दानक्या, हा एक बारका शिंगाला आणि ही वरस. अशा तऱ्हेने तुम्ही पाहू शकता आम्ही केलेल्या मेहनतीच्या आम्हाला 1 तासात एवढं फल भेटलं. तर हा आमचा नाईट fishingचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर अशाच व्हिडिओ अनेक व्हिडिओंमध्ये मंग्यासोबत मी तुम्हाला दिसणार आहे. तर आता आमचे मासे पकडून झालेत. आम्ही ॲक्च्युली दुसरी होडी आणली होती आणि ती होडी कुठं ठेवले तिला कोण न्यायला आलाय काय बघायला चाललो आहे आणि तिथून मग आम्ही घरी जाणार. तर चला बाय बाय. निघता निघता आम्हाला एक चिंबोरीचा बिल दिसलाय. तर मंग्या बोलते पक्की चिंबोरी असेल त्यात.
नाही रे, काय काय नाही.
हां मग तयार करत होती ती,
हां, गेले ते खोत्ता खोत्ता निघून गेले.
पत्ता पत्ता निघून गेली बोलते.
नाही मग तुम्ही खाल्लं.
म्हणजे ती तयारी चालली त्यांची ना. आता आम्ही निघता निघता कडाला एक पाण्यात चिंबोरी दिसली, पण ते चिंबोरी माग्याने हात टाकला, पण चिंबोरी बहुतेक मागे चावले ना.
हाँ, यस, ये काटा है,
<laughs> यस म्हणजे तोंडात ना आवाज नाही निघत त्याची.
ये काटा है मेरे को.
काय आहे
चिंबोरी ने चावला है.
चिंबोरीने काटा आहे बोलते उसको. चिंबोरी पण पक्की होती.
तर बाहेर काढ इकडे.
काढली.
काढलीस?
येस.
ओ हो हो. चावलेला सोडला काय पण?
चावले सोडला. ही बघा.
ओ हो हो, मी बाबा पलते पहिलं.
आईला तुका घाला रे.
तुकाच घालला. कसली मोठी भेटले. मस्तच काम झाला. डुका घालला म्हणजे डुका ह्याला धरून ठेवला बघ.
तुला पकडलं.
शिंगाली तर शेपटी धरला.
आणि आमचं बोर्ड बघा.
आणि बोर्ड बघा कसा धरला.
इथे धरलेला नाही, इथे धरला बघा.
झाला काम. <laughs> निघता निघता चिंबोरी पण भेटली आणि बोट पण धरला. आता झाला वट फिरलाय.